दिवसा सूर्याच्या तेजात चमकणारं मंदिर ते रात्री असंख्य दिव्यांमध्ये उजळणारं मंदिर, तुकोबांचे चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग, तेहतीस कळस, आकाशाएवढी मूर्ती आणि अभंगांचं जगातील सर्वात मोठं मंदिर तुम्ही पाहिलंय का? प्रचंड तपोसाधनेनंतर तयार केलेली गाथा तुकोबांना का बुडवावी लागली, तुकोबांनी तेरा दिवस का व कुठे अनुष्ठान केले हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या अभंग प्रवासात पुढे जाताना या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये लिहा रामकृष्णहरी. पुणे ते गाथा मंदिर हे अंतर सुमारे अठ्ठावीस किलोमीटर आहे.
तर आता आपण उभे आहोत श्री क्षेत्र देहूमधील महाप्रवेशद्वारापाशी. येथे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे पुणे मुंबई जुना महामार्ग आणि दुसरा म्हणजे पुणे आळंदी बी आर टी मार्ग.
या प्रवासात आधी आपण देहूतील मुख्य देववाडा व तुकोबांचे जन्मस्थान, नंतर वैकुंठ गमनस्थान पाहून गाथा मंदिर पाहणार आहोत. शेवटी गाथा कुठे बुडवली ते स्थळ देखील आपण पाहूया. देहूगावात पुढे आलं की एक मोठी कमान दिसते. तुकोबांच्या कीर्तनात त्यांची साथ देणारे चौदा टाळकरी, त्यांना समर्पित हे चौदा टाळकरी प्रवेशद्वार आहे.
महाप्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला दिसते हे चौदा टाळकरी प्रवेशद्वार. येथून आपण आत जाऊन देऊळवाड्यामध्ये दर्शन घेणार आहोत.
देहू म्हणजे जगद्गुरु तुकोबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. संपूर्ण जगाला भक्ती व कर्माचा मार्ग सोप्या भाषेत सांगणारे तुकोबांचे चैतन्य आजही येथील वातावरणात जाणवते. अभंगांच्या अथांग सागराने जनमन व्यापून टाकणारे तुकोबा खरंच भागवत धर्माचे कळस का मनवले जातात हे देहूला आल्यावरच कळतं.
देहूतील मुख्य देऊळवाड्यासमोर आपण उभे आहोत. आत जाऊन आपण दर्शन घेणार आहोत.
मुख्य देहूवाड्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे प्राचीन व स्वयंभू मंदिर आहे. सर्वप्रथम आपण येथे दर्शन घेतो. इथलं दर्शन झालं की शेजारीच असलेल्या श्रीराम, लक्ष्मण आणि सीता या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतो. या मंदिराच्या पाठीमागे हरेश्वराचे शिवलिंग आहे. येथे आपण शंभू शंकरासमोर नतमस्तक होतो. पुढेच आहेत गरुड मंदिर व हनुमान मंदिर. हा सर्व दर्शनक्रम आटपून आपण पोहोचतो जगप्रसिद्ध शिळा मंदिराजवळ. येथे तुकोबा एका शिळेवर अनुष्ठानपूर्व मुद्रेत बसलेले दिसतात. या शिळेच्या भागाचे मंदिर इंद्रायणी काठावर आहे, ते आपण गाथा मंदिरानंतर सविस्तर पाहूया. देऊळवाड्याच्या बाहेर उजव्या बाजूला आहे तुकोबांचे जन्मस्थान मंदिर. जेथे तुकोबांचा जन्म झाला हेच ते ठिकाण. भक्कम दहा खांब, त्यावर सागवानाचे लाकडी बांधकाम. पुढे गेल्यावर तुकोबांची कटेवर हात ठेवलेली मूर्ती दिसते.
तुकोबांचे दर्शन घेऊन झाले की शेजारीच आहे त्यांच्या धर्मपत्नी जिजाबाई यांचे मंदिर. जिजाबाईंनी तुकोबांच्या अभंग निर्मितीच्या कार्यात मोलाचे योगदान दिले आणि म्हणून त्यांच्या सहकार्यानेच तुकोबा अभंगांच्या गाथेचे निर्माण करू शकले.
येथून आपण जातोय गाथा मंदिराकडे.
तुकोबांचे जन्मस्थान ते वैकुंठ गमन यातीलच संपूर्ण जीवन प्रवास म्हणजे तुकोबांची गाथा. गाथा मंदिराकडे जाताना रस्त्यातच दिसते वैकुंठ गमन स्थान.
देहूतील मुख्य मंदिरातून गाथा मंदिराकडे जाताना आपल्याला रस्त्यात दिसतं वैकुंठ गमनस्थान. जेथून तुकोबा सदैव वैकुंठास गेले तेच हे ठिकाण. येथे आपण दर्शन घेणार आहोत.
मोठ्या कमानीतून आत येताच डावीकडे श्री विठ्ठल रुक्मिणी व तुकोबांचे मंदिर आहे. हातात चिपळ्या व वीणा असलेली तुकोबांची उभी मूर्ती व मागे विठुराया आणि रुक्मिणी माई. या मंदिरात दर्शन घेऊन आपण बाहेर आलो की पुढे दिसतो शिल्परूपातील एक माहितीपट. तुकोबांच्या जीवनातील काही विशेष प्रसंग येथे शिल्परूपात साकारण्यात आले आहेत. मंदिराच्या पुढेच दिसतो नांदुरकीचा पुरातन वृक्ष. दरवर्षी तुकाराम बीजेला येथे वारकरी व भाविकांचा समुदाय जमतो. फाल्गुन वद्य द्वितीयेला दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी हा वृक्ष सळसळतो व हा सोहळा रामकृष्ण हरीच्या गजरात पार पडतो. आयुष्यात एकदा तरी नक्की अनुभवावा असा हा अमृत सोहळा.
तर इथलं दर्शन झालेलं आहे. इथून गाथा मंदिर जाण्यासाठी फक्त पाच मिनिटं लागतात. तुमच्याकडे खाजगी वाहन असेल तर ठीक, नाहीतर शेअरिंग ऑटोची सोय सुद्धा आहे.
तुकोबांचे संपूर्ण जीवन संघर्षमय होते. त्यांनी स्वकीयांचे पाच मृत्यू पाहिले, प्रचंड दुष्काळ पाहिला, गावगाडा सांभाळला, कर्ज रोखे माफ केले, दुष्काळातही गावकऱ्यांना अन्नधान्य वाटून दिले, कठीण चिंतन व तपोसाधना केली, संसार सुरू असतानाही विरक्त झाले, गाथा निर्मितीचे अनमोल कार्य केले, धर्मांध घटक, जातीभेद, अंधश्रद्धा, अनिष्ट चालरीती यांचा आपल्या अभंगांतून फडशा पाडला. एकीकडे हे सुरू असताना दुसरीकडे साध्या सरळ भोळ्या जनमानसांना भक्तीचा व कर्मवादाचा सोपा मार्ग खुला केला. कनवाळू व लढीवाळ भक्तीचे ते दांभिकतेवर परखड भाष्य करणारे असे अभंग मनात घोळत आपण पोहोचतो गाथा मंदिराजवळ.
तर आता आपण गाथा मंदिराच्या प्रवेशद्वाराशी पोहोचलेले आहोत. आपण इथून आत जाऊन दर्शन घेणार आहोत.
पांढऱ्या रंगाच्या कमानी महाद्वारातून आपण मंदिर परिसरात पोहोचतो. पुढे मंदिराचा विस्तीर्ण परिसर दिसतो. एखाद्या निर्जल वाळवंटात जलस्रोत पाझरावा तसे मंदिराचे कळस दुरूनच आपले लक्ष वेधून घेतात. कार्तिक वद्य बारा सोमवार दिनांक वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी या मंदिराचे भूमिपूजन झाले. गाथा मंदिर म्हणजे आधुनिक वास्तुकलेचा नमुनाच. कितीतरी कोटींचा खर्च, मोरे घराणे, विश्वस्त व असंख्य वारकरी आणि भाविकांचे योगदान हे मिळून तयार झालेले जगातील गाथेचे सर्वात मोठे आणि एकमेव मंदिर. मंदिराकडे पुढे जाताना आपल्याला विशाल गजराज दिसतात. गजराज म्हणजेच विद्या, विनयता व भव्यता यांचे प्रतीकच जणू. काही पायऱ्या चढून वर येताच मंदिराचा विशाल सभामंडप दिसतो.
अठरा मजबूत खांबांवर हा सुंदर सभामंडप स्थिरावलेला आहे. जागतिक कीर्तीच्या या मंदिराला साजेशी मूर्ती असावी हे अपेक्षितच होते आणि म्हणूनच शिल्पकलेत पद्मश्री मिळालेल्या श्रीराम सुतार यांनी तुकोबांची अतिउत्कृष्ट आणि अनुष्ठान भावदर्शक मूर्ती तयार केली. सोबतच पूजेसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी आणि तुकोबांची एक लहान मूर्ती तयार केली. एका हातात वीणा, दुसऱ्या हातात चिपळ्या, समोर असलेली गाथा हे पाहून आपल्याला तुकोबांच्याच अभंगातील ओळी आठवतात. अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा. अशा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे दर्शन घेऊन आपण भरून पावतो. पुढे आले की लक्षात येते हे मंदिर तीन भागात विभागलेले आहे. आपण दर्शन घेतलेला पहिला मजला, दुसरा मजला आणि नभमंडप. या मंदिरांचे चार अष्टकोन अभंगांकरता व या सर्व अभंगांचे उद्गाते श्री तुकोबाराय पाचव्या अष्टकोनात अशी एकंदर रचना आहे. बन्सी पहाडपूर दगड व उच्च प्रतीचा मार्बल वापरून चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग संगमरवरात कोरण्यात आले आहेत. याच पहिल्या मजल्यावर आपला तुकोबांच्या गाथेतील अभंग प्रवास सुरू होतो. अभंग वाचताना एक प्रश्न पडतो, हे अभंग म्हणजे नेमकं तरी काय? अभंगांची व्याख्या करताच येत नाही. तरीही सोपे करून सांगायचे झाल्यास तुकोबांचे अभंग म्हणजे जीवनाचे सार, कधी न तुटणारी मोत्यांची माळ, प्रगाढ ज्ञान, बहुमूल्य रत्ने व वैचारिक धन. तुकोबांचा हा अभंगरूपी प्रवास जगताना सहज डोक्यात विचार येतो, या एकेका अभंगांसाठी तुकाराम महाराजांना किती विरक्तता पत्करावी लागली असेल, किती तपोसाधना, वेळ, श्रम आणि अजून कितीतरी किमती मोजाव्या लागल्या असतील. परंतु भक्ती, कीर्तन आणि तपोसाधनेपुढे त्यांना जगिक संपत्ती कसपटा समान होती. म्हणून तुकोबाराय आपल्या अभंगात म्हणतात, सोने रूपे आम्हा मृत्तिके समान, माणिके पाषाण खडे तैसे. या अभंगांचे चिंतन करत आपण दुसऱ्या मजल्यावर पोहोचतो. वर आल्यावर पुढे एक मकराकृती छोटेखानी मंदिर दिसते. या मंदिरामध्ये तुकोबांचा व आपला सावळा श्री विठुराया आणि रुक्मिणी माता हात कटेवर ठेवून उभे असलेले दिसतात. या ठिकाणाहून तुकोबा, विठोबा व नभमंडप हे दृश्य इतके मनोहर दिसते की आपण जणू काही पंढरपुरात आहोत अशीच प्रचिती येते. या आकाशमंडपात श्रीहरींचे विविध युगांतील अनेक अवतार शिल्परूपात साकारण्यात आले आहेत. या दुसऱ्या मजल्यावर सुद्धा पहिल्या मजल्याप्रमाणेच अभंग कोरण्यात आलेले आहेत. गाथा मंदिरात आल्यावर यथाशक्ती कितीही अभंग वाचले तरी कमीच, परंतु येथे आल्यावर कमीत कमी तीन अभंग वाचावे असे सांगितले जाते. ह्या सर्व अभंगांचे मनन करीत आपण चार हजार एकशे पंचेचाळीस म्हणजे शेवटच्या अभंगाजवळ येऊन पोहोचतो. हा अभंग श्री तुकोबारायांचे शिष्य निळोबाराय यांचा आहे. कधी न संपणारी अभंगांची अभंग शिदोरी घेऊन आपण मंदिराबाहेर पडतो. तुकोबांची गाथा आज आपण मंदिर स्वरूपात पाहिली, परंतु ह्याच अभंग गाथेच्या वह्या सुमारे चारशे वर्षांआधी तुकोबांना का व कुठे बुडवाव्या लागल्या हे आपण समजून घेऊया. चला इंद्रायणीचा डोह म्हणजेच आनंद डोह बघूया.
पूर्वी या ठिकाणी एक बेट होते. हा प्रदेश अतिशय प्राचीन असून श्री करंजाई देवीचं बेट म्हणून ओळखला जायचा. आत्ताही काही दगडी पायऱ्या उतरून आले की आपल्याला पुढे करंजाई देवीचं मंदिर आणि शेजारी तुळशी वृंदावन दिसते. या मंदिरात भगवंत श्रीकृष्ण व रुक्मिणीची स्मित कमल उभी मूर्ती आहे आणि चरणांजवळ एक आडवी भली मोठी शिळा आहे. ही ती शिळा आहे ज्या शिळेवर तुकोबा तेरा दिवस विना अन्नपाणी अनुष्ठानासाठी बसले होते. संसारातून विरक्तता ते पांडुरंगाची भक्ती, साक्षरतेचा अधिकार ते समाज प्रबोधनाची शक्ती, दांभिकतेवर मात ते धर्मबेड्यांवर घणाघात, गाथेचे विसर्जन ते तेरा दिवस अनुष्ठान, या सर्व जीवन प्रसंगातून जाणारे तुकोबा रोज जणू युद्ध प्रसंगाला सामोरे जात होते. आणि अशाच प्रसंगांचं वर्णन तुकोबा आपल्या अभंगात करतात. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. अनंत अडचणीचा सामना करत व अपार कष्ट घेऊन तुकोबांना गाथा रचण्यात यश आले. परंतु तुकोबांना याच निर्णयाच्या डोहामध्ये आपली आयुष्यभराची मिळकत विसर्जित करावी लागली. आजपासून साधारण तीनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी तुकोबांनी कठीण तपोसाधना व चिंतन ध्यान करून चार हजारवरून अधिक अभंग असणारी गाथा तयार केली. परंतु त्या काळच्या समाजकंटक व दांभिक विचारसरणीच्या लोकांना ती रुचली नाही आणि म्हणून खटला मांडून आरोपपत्र दाखल करून धर्मसभेने तुकोबांना शिक्षा स्वरूप म्हणून गाथा बुडवण्यास सांगितले. धर्मसभेच्या शिक्षेचा आदर म्हणून तुकोबांनी इंद्रायणीच्या याच डोहात आपली गाथा बुडवली आणि तेरा दिवस या शिळेवर बसून विना अन्नपाणी अनुष्ठान केले. पंचक्रोशीत ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली व दूरदूरून भाविकांची गर्दी व्हायला लागली. तेरा दिवसाच्या अनुष्ठानानंतर चौदाव्या दिवशी एकेका भाविकाच्या तोंडून एक एक अभंग बाहेर यायला लागला आणि खऱ्या अर्थाने जनमानसांतून ही गाथा तरुण वर आली. कदाचित हीच त्या पांडुरंगाची कृपा व इच्छा. पुढे संत जगनाडे महाराज यांनी गाथा लिखित स्वरूपात संपादित केली. तर तुकोबांची गाथा बुडवण्याची व ती तरुण वर येण्याची ही होती संपूर्ण कथा. जीवन जगण्याचे सार सोप्या भाषेत सांगणारी तुकोबांची गाथा कधीच संपत नाही. ती कालही होती आणि ती उद्याही चिरंतन राहील. तर तुकोबांच्या गाथेतील कोणता अभंग आपल्याला पाठ आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्णहरी, जय हरी Vitthal.